खळबळजनक, अत्यंत सुरक्षित पोलीस वसाहतीतच चोरी, पोलीस अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांची घरे फोडली, अज्ञात टोळीचे थेट पोलीस दलाला आव्हान. जिल्हा मुख्यालय तथा पोलीस दलाचे देखील मुख्यालय असलेल्या बुलढाणा शहरात अज्ञात चोरांच्या टोळीने पोलिसांच्या घरांना लक्ष्य बनवून पोलिसांसमोर मोठे प्रश्नचिन्ह उभे केले आहे. या टोळीने चक्क अत्यंत सुरक्षित समजल्या जाणाऱ्या पोलीस वसाहतीत मोठा डल्ला मारला. पोलीस कर्मचाऱ्याच्या सरकारी घरात त्यांनी अत्यंत शांतचित्ताने आणि सुनियोजितपणे हात साफ करीत 4 ते 5 कनिष्ठ पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्याच्या घरातील रोख रक्कम, किमती वस्तू आणि सोन्या चांदीचे दागिने बेमालूमरित्या लंपास केले. प्राथमिक माहितीनुसार किमान 5 पोलिसांच्या घरात घुसून चोरांनी कमी अधिक 20 लाखांचा मुद्देमाल लांबवला. बुलढाणा पोलीस वसाहतीमध्ये 5 ठिकाणी चोरी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. शनिवारी 6 डिसेंबर रोजी ही बाब उघडकीस आल्यावर पोलीस लाईनमध्ये खळबळ उडाली. वसाहतीत राहणारे पोलीस कर्मचारी आणि त्यांच्या परिवारात चोरीची चर्चा होती. ही बातमी शहरात वाऱ्याच्या वेगाने पसरली. यामुळे अज्ञात चोरांच्या सुसज्ज टोळीने थेट पोलीस दलाला आव्हान दिल्याचे चित्र आहे. चोरीची घटना समोर आली आहे. यामध्ये पैसे व दागिन्यांचा समावेश आहे. चोरांनी जवळपास 20 लाखांची चोरी केल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. यामध्ये ASI Ware, police constable Rubina Patel यांच्यासह इतरांच्या घरी चोरी झाली आहे. या घटनेमुळे बुलढाणा शहरात खळबळ उडाली आहे. पोलीस व फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास बुलढाणा शहर पोलीस करत आहेत. बुलढाणा शहरातील चिखली राज्यमार्गावर असलेल्या देवीच्या मंदिर परिसरात पोलीस वसाहत आहे. याला लागूनच जिल्हा पोलीस दलाचे नियंत्रण करणारे पोलीस अधीक्षक कार्यालय आहे. तसेच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचे शासकीय निवासस्थाने आहेत. तसेच याला लागूनच बुलढाणा ग्रामीण पोलीस ठाणे आणि बुलढाणा सायबर पोलीस ठाणे देखील आहे. बुलढाणा चिखली हा राज्यमार्ग असून रात्रभर वाहतूक सुरू असते. पोलीस लाईन म्हटल्यावर तिथे राहणारे सर्वच पोलीस दादा वा पोलीस ताईच आहे. यामुळे एवढ्या कडक व चोरांच्या दृष्टीने धोकादायक परिसरातून चोरी करून चोरांनी पोलिसांची डोकेदुखी वाढविली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Buldhana.